बुलढाणा LCBच्या पथकाकडून खामगावात लाखोंचा गुटखा जप्त, एकाला अटक. बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेने महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या गुटख्यांच्या अवैध वाहतुकीविरुद्ध मोठी कारवाई करत 25,35,000 रुपयांचा गुटखा साठा वाहनासह जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील आंबुलकर यांना गुप्त माहिती मिळाली की खामगाव परिसरात महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांचा साठा अवैधरित्या वाहतूक होणार आहे. या माहितीच्या आधारे त्यांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक अविनाश जायभाये यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले. पोलीस पथकाने अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषधी प्रशासन विभाग बुलढाणा आणि साक्षीदारांच्या उपस्थित खामगाव तालुक्यातील पारखेड फाटा येथे नाकाबंदी केली. गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून संशयित वाहन तपासण्यात आले. तपासणी दरम्यान वाहनातून महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थाचा मोठा साठा आढळून आला. या पथकाने वाहनासह 50,35,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी रामराज दुल्हारे, वय 48 वर्ष, राहणार फत्तेपूर, उत्तर प्रदेश या एका विरुद्ध खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात अन्न सुरक्षा आणि औषध प्रशासन कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून आरोपीची चौकशी करून अवैध वाहतुकीच्या मागील साखळीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील आंबुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अविनाश जायभाये, दीपक लेकुरवाळे, चांद शेख, गणेश पाटील, गजानन गोरले, निवृत्ती पुंडे यांनी केली आहे. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.